गाडीचे इन्शुरन्स पेपर वगैरे काही आहे? कुठे? लायसन काढलं नाही तू अजून? का बरं? वयात आला नाही तू अजून. 21 वय लागतं ना DRचं काढायला? मोटरसायकल आहे का? बरं,
कल्याण नगर महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक चालू आहे आणि वाहतूक चालू असताना ॲक्सिडेंटचं प्रमाण भरपूर वाढतं आहे. शिवाय रोडची परिस्थिती जी आहे ती सिंगल रस्ता आहे आणि वाहनाची स्पीड जास्त आहे, त्याच्यामुळे ॲक्सिडेंट होत आहेत. म्हणजे उदाहरणार्थ आता राजुरीच्या तिथं, त्याच्यानंतर ओतूरला जे मोठाले ॲक्सिडेंट होत आहेत त्याचं कारण एक असे आहेत की रस्त्याचं जे स्ट्रक्चर आहे ते वेडं वाकडं वळणाचं आहे आणि वाहनाची स्पीड आहे. ही वाहनाची स्पीड आपल्याला कमी करण्यासाठी या वाहनाची चेकिंग करणं गरजेचं आहे. तसंच आता हे दादा बघतायत, यांच्याकडं लायसन्ससुद्धा नाही आहे. हेल्मेट घालणं आवश्यक आहे. आपल्याकडे जे काही कागदपत्र पाहिजे ते कागदपत्र असणं आवश्यक आहे. अजून सीट बेल्ट लावणं गरजेचं आहे, जेणेकरून वाहनं व्यवस्थित जर गेले तर ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी होईल, हा उद्देश आहे.
साधारणतः जे तुम्हाला म्हणजे दोषी आढळलेत त्यांच्यावर काय कारवाई आहे आपली?
कारवाई त्यांना विविध कलमाद्वारे, विविध कलम आहेत, मोटर व्हेकल ॲक्टची जे कलमं आहेत त्यानुसार कारवाई केली जाईल.